तर मित्रांनो, आज तर काही कामाचं नियोजन नाही. गायांना खायला पण टाकलं नाही आणि सोडल्या पण नाहीत, म्हणजे चरायला बांधल्या नाहीत. पिल्लू इथंच आहे त्याच्या आईपाशी. आणि हे नवीन जनावर, अरे कुठं चालले बाबा? हे मोत्या कसा भोकतोय. बापरे, तिकडं हो रे बाई. पप्पाने सोडलेत नवीन जनावर चरायला. लय मारीत रे बाबा ही गाय. खिलरी खिलरी आहे एक ना. आता पप्पा यांना चरायची सवय कशी लावतील बाबा, पप्पालाच माहिती आहे. ते तर नुसते पळत चाललेत. खिल्लरीला नेपेर खायला टाकलाय. बाकीच्याला मी गवताची कुट्टी करून ठेवली, आता कुट्टी टाकायची बाकीच्याला. काय आज कामाचं काय नियोजनच नव्हतं, तर त्याच्यामुळं जास्त उशीर झाला. ह्यो इकडं ओम पाहुणा, मी मामाच्या गावाला गेलो होतो ना, तर त्याला बी घेऊन आलोय. त्याला काय आता 5-6 दिवस सुट्ट्या आहेत आणखीन, तरी 22 तारखेपर्यंत सुट्ट्या त्याला. तोवर ठेवायचा, मग 22 तारखेला सकाळी शाळेत सोडवायचा, नाहीतर 21 तारखेला संध्याकाळी सोडवायचा. नाही तर एक दिवस शाळा बुडून द्यायची का ना रे? एक दिवस शाळा बुडवतो त्याची. मग इथे मी सकाळी कुट्टी केलेली गवताची, पण आज ह्यांना जागेवरच खायला टाकतो, कारण की आम्हाला भुसकट आणायला जायचं आहे. बैलांना मी ऑलरेडी खायला टाकलं होतं. जो खिल्लरील नेपेर टाकला ना, तर तोच नेपेर त्यांना खाली टाकला होता, गव्हाणीच्या खाली खायला. थोडं गवत खायला टाकलं होतं त्याला बैलांना. तर त्याच्यामुळे बैलांना आज आम्हाला भुसकट व्हायचे. ह्यांना घेतो घरीच खायला टाकून. ह्यांना सगळ्याला कुट्टी खायला टाकली. सरजी, आता आम्ही आलो भुसकट न्यायला. बैलगाडी तिकडे सोडली. बैल इकडं इकडं बांधले चरायला आपल्या बांधात. वरच्या शेतात पेरलं नाही आपण, वरच्या शेतात गवत आलेले तसंच. ते पडीकच आहे, म्हणजे आपल्याला नीट करायचं आहे, पेरायचं आहे थोड्या दिवसांनी. इकडं आपण राजमा पेरला होता, तर असा आलाय राजमा. लय मोठाले पाणी त्याचे, मी बी पहिली वेळेसच बघतोय असा. तर पूर्ण शेतात आता लाईन वगैरे दिसतात राजम्याच्या. चला आता लागतो भुसकट भरायला.
चष्मा आणला असता ना तर डोळ्यात काहीच गेलं नाही.
पिल्लू इकडं बसले. आता आहे ना मी बैलगाडी घेऊन जाणार आहे काटवणात. आपण दुपारच्या आधी 3 खेपा केल्या, आता 4 वाजलेत. तर थोडंसं आभाळ बी आलं आज. <clears throat> 4 वाजलेत, आपण भुसकट गोळा केलं आहे. हे कट्टे आहेत ना, तर ह्याच्यात आपण भरून आणतो भुसकट. दुपारी मी पण जेवण केलं आणि बैलांना पण बांधलं होतं खायला. आता बैलांचं खाऊन झालं आहे, आता जातो भुसकट आणायला.
आपल्या रानात.
चाललो आता एक खेप घेऊन. आता 5:30 वाजलेत, त्याच्यामुळे आता बंद करायचं. उद्याच्याला एक खेप राहिली, ती उद्याच्याला घेऊन जायची. मग संपलं भुसकट गोळा करायचं संपलं. ही अशी भरली बैलगाडी, सगळं भुसकट भरले. आपलं हे वालं पडीक शेत पेरायचं राहिले. इकडं आपल्या पडकात तर गवतच राहिलं नाही, दुसरे लोक चारून चारून गवतच राहिलं नाही. आपल्या गाय आणल्या नाहीत आपण जे. आणि हा आपल्या जे नवीन गाय आणल्या होत्या ना सकाळी, तर त्या तिकडं पप्पांनी इकडं थोडं वेळ चारल्या आणि मग नदीच्या कडीला बांधल्या होत्या. मी तर तिकडे गेलो बी नाही नदीच्या कडीला, पण तिथं बांधल्या होत्या. त्यांना हळूहळू एरिया माहीत झाला ना इथला, मग नंतर त्यांना इथंच बांधायचं आहे. म्हणजे इथंच चारायला आणायच्या, पण एरिया माहीत नाही ना, तर त्याच्यामुळे बांधून ठेवलं होतं. आणि पप्पा भुसकट भरायला आले होते, म्हणजे भुसकटाला थोडी मदत करायला, तर त्यांना बांधून ठेवलं होतं इथं नदीच्या कडेला. मग 1-2 दिवस बांधून ठेवायच्या, नंतर मोकळ्याच राहतात. त्यांना एकदा रूट माहीत झाला ना हे जे आपलं काटवण ते घर, मग काय अडचण येत नाही. म्हणजे त्यांना कळतं की इथून सुटलं की घरी जायचं आणि घरी येऊन हाकललं की इकडं नदीवर यायचं म्हणून. इकडं आपल्या छोट्या शेतातला राजमा, आता काकऱ्या दिसतात राजम्याच्या. इथं पण राजमा पेरलाय, वरचं शेत आहे ना तिथं बी राजमाच पेरलाय. आता घरी येऊन बैलगाडी सोडली, बैलांना पाणी पाजून बांधलं. आता वासरं पाणी पाजायला चालू आहेत. मोठ्या गाय तर भैयानी पाणी पाजल्यात. आता वासराला पाणी पाजलं की मग झालं काम. आपली सोयाबीन सगळी गोळा करून घेतली. इथली हॉलमधली नाही, हॉलमधली तशीच आहे, खालीच आहे. फक्त इथली गोळा करून घेतली, कट्ट्यात भरली, विकायची आपल्याला 1-2-3 दिवसांनी विकायची. आणि वाळी पण चांगली, आता आवाज येतोय, जास्त आवाज येतोय, चांगली वाळी.